नमस्कार, मी bhimrao kadale patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, सिंहगड कॉलेजच्या विरोधात पाठीमागच्या काळामध्ये आपण एक क्लिप व्हायरल होताना पाहिले. तर या क्लिपमध्ये दिव्या शिंदे या मुलीचं सिंहगड कॉलेजनं ऍडमिशन नाकारलं होतं. तर आपण ते पाहिलं, तुफान अशी व्हायरल झाली ती क्लिप की कॉलेजचा जो भ्रष्टाचार आहे हा चव्हाट्यावरती आलेला आहे. आता लोकांनी फ्री एज्युकेशनची मागणी करायला सुरुवात केलेली आहे. आणि हे असं असताना बघा, कॉलेज प्रशासन हे जाणीवपूर्वक लोकांना कशा पद्धतीनं ऍडमिशन झालेलं असताना, CETतून ऍडमिशन झालेली असताना सुद्धा कशा पद्धतीनं त्रास देतं आणि कॉलेज प्रशासन जे आहे, कॉलेज प्रशासनाचा कसा भोंगळ कारभार आहे, तो कारभार कसा चव्हाट्यावरती आला गेलेला आहे हे आपण अनेक वेळा पाहिलेलं आहे बघा. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलेलो आहे. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, आज पुणे जिल्हाधिकारी कार्यालयावरती दिव्याताई शिंदे हिचं आंदोलन होतं आणि मोठ्या संख्येनं या ठिकाणी आंदोलनासाठी विद्यार्थी जमा झाले होते. हे आंदोलन म्हणजे विद्यार्थ्यांचं आंदोलन होतं आणि विद्यार्थ्यांना ऍडमिशनसाठी कसं झगडावं लागतंय, पहिला राऊंड, दुसरा राऊंड, तिसरा राऊंड, चौथा राऊंड आणि शेवटचा म्हणजे पाचवा राऊंड, त्याला कॅपकट राऊंड असं म्हणलं जातं. जर जागा शिल्लक नसेल तर सरकारनं हा राऊंड देखील ठेवला नाही पाहिजे. आणि बघा कशा पद्धतीने विद्यार्थ्यांना आंबवलं जातं, झोंबवलं जातं, म्हणजे विद्यार्थ्यांची जी ऍडमिशन आहेत ती कशी लांबवली जातात, कसा भ्रष्टाचार होतो आणि या मुलीनं जो आवाज उठवलेला आहे हा संपूर्ण व्हिडिओ आपण मुलाखतीचा पहा. तिची जी मुलाखत घेतलेली आहे तो संपूर्ण व्हिडिओ पहा आंदोलनाचा.
आहे की ताईंकडून या ठिकाणी एक भव्य असा आंदोलन आणि मोर्चा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आपल्याला माहिती आहे की 8-10 दिवसापूर्वी सिंहगड कॉलेज या ठिकाणी फक्त ताईंचंच नाही, अनेक विद्यार्थ्यांचं जे काय ऍडमिशन आहे ते ऍडमिशन नाकारलं होतं आणि त्याच्या विरोधात अनेक विद्यार्थ्यांनी ताईंना या ठिकाणी संपर्क केला आणि आवाज उठवण्यासाठी त्यांच्याबरोबर सहभागी झालेले आहेत. जे सिंहगड कॉलेजला प्रकार घडला त्या ठिकाणी मी स्वतः होतो आणि मला माहिती आहे की त्या ठिकाणी जे काही घडलेलं आहे ते अतिशय चुकीचं घडलेलं आहे. पोलिसांनी पण या बाबतीत व्यवस्थितपणे त्या गोष्टीला हँडल केलेलं नाहीये. ताई, काय सांगाल तुम्ही? त्या दिवशी जो काही प्रकार घडला तो प्रकार अतिशय अनुचित होता.
आपला हा पुणे हा शिक्षणाचं माहेरघर आहे आणि अशा ठिकाणी जर का असे प्रकार घडत असतील तर शिक्षणाचे म्हणजे विद्यार्थ्यांचं भवितव्य कशा प्रकारे आहे?
सर, मला पहिली गोष्ट तर जो समाज मला आता बघतोय त्यांना मी सांगू इच्छिते, हे कुठल्या जातीसाठी चालू नाहीये. जे डोनेशन माझ्याकडून मागितलंय ते इतर जातीच्या लोकांकडून सुद्धा मागितलेलं आहे. हा आमचा लढा कुठल्या एका जातीसाठी कधी नव्हताच, सगळ्यांसाठी होता. दुसरी गोष्ट, विद्यार्थी म्हणून मला जात नाहीये, सगळ्यात महत्वाचा मुद्दा. मी लढतीये सगळ्या जातीच्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी. आज माझ्याकडून डोनेशन मागितले, उद्या तुमच्याकडून मागितलं जाईल, परवा तिसरं कुणाकडून मागितलं जाईल. ही चुकीची प्रॅक्टिस आहे, याचा काहीही GR नाहीये आणि जर असेल तर सरकारने सादर करावा. मॅनेजमेंट मधून जरी तुम्ही सीट भरताय तरी मॅनेजमेंट मधून तुम्ही डोनेशन घेऊ शकत नाही. डोनेशन ही इलिगल प्रोसेस आहे आणि जर ही लीगल आहे तर सरकारने GR दाखवावा. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे जरांगे पाटलांनी आरक्षणावरती जे आंदोलन केलं त्याच्यामध्ये त्यांनी आरक्षण मागितलं मराठा समाजासाठी, त्याऐवजी जर त्यांनी फ्री शिक्षण किंवा कमीत कमी पैशांमध्ये सगळ्या समाजाला तुम्ही एज्युकेशन द्या असं सांगितलं असतं तर सोयीस्कर झालं असतं. काल गवई साहेबांवरती शूज फेकून मारला गेला. म्हणजे बघा, न्याय देणारा माणूस सेफ नाहीये देशामध्ये, तर आमची काय गोष्ट घेऊन बसताय तुम्ही? आम्ही तर विद्यार्थी आहे साधे, ज्यांच्याकडे काहीही नाहीये, निहत्ते आलोय, काहीही हातात नाहीये, न्याय मागण्यासाठी आलेलोय. आम्ही कुठंच नाहीये ह्या सरकारच्या देखण्यांमध्ये असं वाटतंय, आमचा कुठेही थांगपत्ता नाहीये असं वाटतंय. जो माणूस न्याय देतोय तो जर सेफ नाहीये तर आम्ही सेफ कुठल्याच बाजूनी नाहीये. आमच्याकडून शिक्षणासाठी तुम्ही जर पैसे मागताय, जो आमचा मूलभूत अधिकार आहे, तुम्ही फ्री शिक्षण द्यायला पाहिजे. आम्ही काय बॉम्ब बनवायचं प्रशिक्षण मागितलं नव्हतं तुमच्याकडून. जो आपला न्याय कायदा आहे, जो न्याय मागतोय आम्ही, शिक्षण द्या की आम्हाला या देशामधलं संविधान शिकायचंय, की उद्या जाऊन आमच्यावरती कुठला अन्याय झाला तर या संविधानामध्ये काय काय कलम आहेत, काय काय कायदे आहेत, हे आम्हाला लोकांना सांगता आले पाहिजे. सरळ सरळ आम्ही इतकंच मागितलंय. सिंहगड कॉलेजने चुकीचे जे अलिगेशन लावले असतील नसतील ते माझ्यापर्यंत आलेले नाहीयेत. मी त्यांच्यावरती तक्रारी अर्ज केला होता, त्यांनी माझ्याकडून डोनेशन वगैरे मागितलं, त्या व्हिडिओमध्ये सर तुम्ही काढलेल्या. त्यांनी साफ साफ मला बोलले की तुला जर इतकंच ऍडमिशन घ्यायचंय तर डोनेशन दे. हे सर माझ्यासोबत आलेत, यांच्याकडून सुद्धा डोनेशन घेतलं. या मॅम माझ्यासोबत उभे आहेत, 3 वर्ष झाले त्यांच्या मुलाचं लॉ कॉलेजला ऍडमिशन होत नाहीये.
त्यांना दाखवा.
मॅम पुढे या. तुम्ही जर 4-4 आणि 5-5 वर्ष आम्हाला ऍडमिशनच देत नाहीये तर तुम्ही सरळ सरळ सांगा की या जे गरीब समाज आहे, जो गरीब घटक आहे, त्यांना शिक्षणाचा अधिकार नाहीये. मग आम्ही काय पाऊल उचलायचं ते उचलतोय, पण शिक्षण हा आमचा मूलभूत अधिकार आहे. तुम्ही डोनेशन काय, तुम्ही साधी फी घ्या आमच्याकडून, जे आम्ही परवडू शकते आम्हाला. गरीब विद्यार्थी सर, आदिवासी समाज तर असा आहे, सरळ आता AC मध्ये बसलेले विद्यार्थी त्यांना नाही कळणार की नद्यांमधून जंगलांमधून जे विद्यार्थी शाळेमध्ये जातात. तुम्ही 8वी पर्यंत शिक्षण स्ट्रिक्ट करताय, पुढे जाऊन काय आम्ही 1-1 कोटी भरायचे का? का 8वी पर्यंतच शिक्षण घ्यायचं आम्ही?
मेरा डॉक्युमेंट आहे ना, FC सेंटरने ॲक्सेप्ट केलं होतं हे डॉक्युमेंट सगळे. ॲक्सेप्ट केल्यानंतर माझं ॲडमिशन, मला कॉलेजचा फोन आला, IMCC कॉलेजला, ॲटोनॉमस कॉलेज, पहिल्याच राऊंडला ॲडमिशन झाल्यामुळे माझं ॲडमिशन 5 राऊंडसाठी फ्रीज झालं होतं. मग त्यांनी मला ॲडमिशनसाठी आल्यावरती फ्री डॉक्युमेंट पैसे भरून फ्रीज करायला लावलं. ठीक आहे, माझी ही चुकी होती की डॉक्युमेंटमध्ये माझं कास्ट सर्टिफिकेट हरवलं होतं. त्याला मी तो प्रूफ मी व्हॅलिडेट झाला होता. 2010चं माझं कास्ट सर्टिफिकेट आहे, दाखवतो पण तुम्हाला हवं असेल. ते काय झालं, तिथे गेल्या म्हणतात की तुझे डॉक्युमेंट बरोबर नाहीत. मग स्क्रुटिनी सेंटरनं ते ॲक्सेप्ट का केलं? ते ॲक्सेप्ट करायच्या आधी मला सांगा पाहिजे ना, तुझे डॉक्युमेंट चुकलेत. मी उद्या काय पण टाकेल तिथं, मी उघडा फोटो टाकला तर तुम्ही ॲक्सेप्ट करणार आहात का? हे चुकी आहे ना. अहो, हे माझं एक कॉलेजला डॉक्युमेंट केलेले पूर्ण आहेत सगळे, सर्टिफिकेट पासिंग, माझ्याकडे डॉक्युमेंट सगळे आहेत. ते म्हणले की तुमचं ॲडमिशन बरोबर नाही आहे, चुकलंय सगळं.
सर, आमचे
मी त्यांना कॉलेजला रिक्वेस्ट पण केले की तुम्ही मला टाइम द्या, मी तुम्हाला आणून पण देतो डॉक्युमेंट पाहिजे असेल तर, IMCCचं. आणि स्क्रुटिनी सेंटर माझे डॉक्युमेंट सगळे ॲक्सेप्टेड केले आणि कॉलेजवाले म्हणते की तुमचं कॉलेज बरोबर नाही. आणि मी दीप बंगल्याच्या ऑफिसला पण गेलो, ते डायरेक्टर बोलले की मग आम्ही काय करू शकत नाही, मुंबईच्या ऑफिसला जावा.
ठीक आहे.
ऑलरेडी सोमवार होता, मग मी 8 तासात जाऊन माघारी येऊन परत ॲडमिशन कसं घ्यायचं? कॉलेजचं ॲडमिशन 5च्या आधी बंद होतं. मग आमचं पैसे वाया गेले, मानसिक त्रास झाला. इतक्या दिवस आम्ही करायचं काय? मग आम्ही कास्ट आहे म्हणून आमचं ॲडमिशन तुम्ही कॅन्सल करता का प्रत्येक कॉलेजमधून? आणि ऑटोनॉमसचा नंबर लागला ना, असं तसं तर नाही लागला.
याला जबाबदार कोण आहे?
जबाबदार CET sale आहे ना. डॉक्युमेंट त्यांनी चेक केलेत. कॉलेजची चुकी असेल तर कॉलेजनं मान्य करा ना, तर CET सेलनं मान्य करा ना. स्क्रुटिनी सेंटरने डॉक्युमेंट चेक केले ना, सही शिक्केला काय तर महत्व आहे का नाही तुमचे?
तुमची मागणी काय आहे?
अहो हे काय तर बघा ना, ह्याचं बार्टीच्या ऑफिसमध्ये मग गेलो तर म्हणतात ते तुमचं बरोबर आहे म्हणते, व्हॅलिडिटी बरोबर आहे. कारण की बार्टीचं आपण ऑलरेडी आमची बार्टी कमिटी काय करते, डॉक्युमेंट सगळे चेक करते, त्यांना काही प्रॉब्लेम नाही. कॉलेजलाच काय प्रॉब्लेम आहे?
तुमची मागणी काय आहे? मागणी
मागण्या हो सर, ह्याचा न्याय द्या ना. काय झाले, चुकीचं झालंय, कुणाला बोलू मी? बार्टीच्या ऑफिसला गेलो, डॉक्युमेंट बरोबर आहेत.
म्हणजे मुळात तुम्ही आम्हाला असं सांगताय की डॉक्युमेंट चुकीचे आहे. एका ऑफिसमधून असं सांगितलं जातंय की डॉक्युमेंट चुकीचे आहे. मग CET सेलनी काय डोळे झाकले होते का डॉक्युमेंट चेक करताना?
मी 4 तारखेला कॉलेज घेतोय.
CET सेलनी उद्या जर मी मृत्यूचा दाखला CET सेलला दिला, माझा मृत्यू दाखला, तर CET sale verify कराल का? नाही. म्हणजे त्यांनी आमचे डॉक्युमेंट्स डोळे उघडे ठेवूनच व्हेरीफाय केले ते. मग जर कॉलेज असं म्हणतंय की आमचे डॉक्युमेंट चुकीचे आणि तुम्ही आमचं एक एक वर्ष वाया घालवताय, तर त्याचा पुरावा द्या ना, लेखी द्या आम्हाला, की जेणेकरून कोर्टामध्ये आम्ही नाही मागू की खरंच बाबा आमचे कोणते डॉक्युमेंट चुकीचे. तुम्ही हुल्लडबाजीमध्ये बोलताय की तुमचे डॉक्युमेंट चुकीचे आणि आमचं एक एक वर्ष वाया घालवलं. आम्ही मूर्ख म्हणून बसलोय का? हे 3-3 वर्ष स्वतःच्या पोराचं ऍडमिशन करायला पळणार आहेत का?
माझा मुलगा LLB करत होता, तर कॉलेजच्या शिक्षकांनी नाही का त्यांनी कॉलेज प्रोव्हाइड केलं की बाबा मला लेक्चरर, मी रेग्युलर स्टुडंट आहे, लॉ अग्निहोत्री कॉलेजला त्याची ॲडमिशन झाली होती.
तर त्यांनी म्हटलं की बाबा मला कॉलेज पाहिजे, रेग्युलर लेक्चरर पाहिजे का. तो त्याचा प्रिन्सिपलचा इगो हर्ट झाला आणि त्यांचा CET number cancel करून त्यांचं वर्षाचं नुकसान करून टाकलं. त्यानंतर परत आता त्यांनी नाही का CET देऊन परत केलं, परत यशवंत कॉलेजला ऍडमिशन करायचे. ते म्हणे मॅनेजमेंट कोट्यातून ऍडमिशन मिळू शकते, कॅटेगरीतून मिळू शकत शिकत नाही म्हणे. अशात माझ्या मुलाचे 5 वर्ष वाया घालवले. सिस्टम जे आपल्या भारताची जे सिस्टम आहे, एज्युकेशन सिस्टम आहे, त्यांच्यामुळे माझ्या मुलाचं भविष्य खराब झालं. आज डिप्रेशनमध्ये आहे माझा मुलगा, त्याची ऍडमिशन झाली नाही. DY Patil मध्ये गेली, तिथे ऍडमिशनला गेली, तिथं 3 लाख रुपये मागितले. मला सांगा तुम्ही, मी 25,000 रुपये कमवणारी व्यक्ती, एवढ्या महागाईच्या काळात मी आपल्या मुलांना एज्युकेशन देऊ का मी 3 लाख रुपये भरू? असं माझ्याच समस्या नाही, तशा कित्येक विद्यार्थ्यांचं ह्या सिस्टमनं, एज्युकेशन सिस्टमनं नुकसान केलेलं आहे. तर हे सिस्टम चुकीचं आहे. पूर्णपणे विद्यार्थ्यांना फ्री शिक्षण व्हायला पाहिजे कोण, आणि शिक्षण हे अधिकार हक्क आहे. आणि शासनाला हेच वाटते की SC STचे मुलं शिकू नये आणि ते त्यांना विचारू प्रश्न निर्माण होऊ नये त्यांचा त्यांना प्रश्न करतात, शिकल्यानंतर प्रश्न निर्माण होतात आणि शासनाला प्रश्न विचारतात आणि तेच त्यांना मुळातूनच त्यांना शिक्षणापासून वंचित करायचं आहे. मग त्यांचे कारण कसे असतात की तुम्ही मॅनेजमेंट कोट्यातून भरा, त्यांना माहिती आहे काही गरीब लोक आहेत.
तुमची मागणी काय आहे तुमची?
माझी एकच मागणी आहे का सर्व विद्यार्थ्यांना जे बी वंचित आहे ऍडमिशन पासून सर्व विद्यार्थ्यांना ऍडमिशन द्यावं.
याचं काय?
यांचं घ्या, यांचे पण तेच प्रॉब्लेम आहे.
पुढे या. नाव काय तुमचं?
श्रुती किरण वेळेकर. मी सिंहगड कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं होतं, तर मी फॉर्म ते भरला होता, नाव आलं होतं फर्स्ट राऊंडला. फर्स्ट राऊंडला नाव आलं होतं, तर फीजमुळे प्रॉब्लेम झाला होता. तर मी त्यांना म्हणलं की थोडे दिवस लागेल फीसला, फीस भरायची होती म्हणून. तर ते मला बोलले की ठीक आहे चालेल. आणि 8 दिवस झाले, तर नंतर मला त्यांनी सेकंड अँड थर्ड राऊंड खोलायला पाहिजे ना. चला मी फर्स्ट राऊंडमध्ये फ्रीज नाही केलं, पण सेकंड अँड थर्ड राऊंड तरी, फोर्थ राऊंड तरी त्यांनी मला काहीच नाही खोललं. आणि नंतर मला बोलले ओपनमध्ये करून दे.
काय मग तुमची मागणी काय? काय त्रास होतो तुम्हाला?
मला ॲडमिशन नाही देत ते आणि बोलतात करायचं तर ओपनमध्ये जास्त. बाय.
किती डोनेशन मागितलं?
60,000 फर्स्ट इयर.
तुमची परिस्थिती आहे का ते पैसे भरायची?
नाही.
मग आता काय करणार? काय काय त्रास काय होतो?
फाईव्ह राऊंड जो आता खोलला होता, मला मी त्यांना अर्ज दिला की माझा पण नाही का 5 राऊंड आहे ते खोलून टाक, तर त्यांनी नाही खोलला.
मग आता काय करणार तुम्ही यापुढे काय करणार?
मला ॲडमिशन घ्यायचंय कॉलेज.
जय भीम. सीमा अशोक चव्हाण बारामती इथून आलेले आहे आणि मी इन्स्टिट्यूट लेवलच्या राऊंडसाठी मी ज्यावेळेस रजिस्ट्रेशन करायला गेले त्यावेळेस कॉलेजच्या गेटमधून मला हकलून देण्यात आलं. त्यानंतर मी कसं बसं तीन तीन हेलपाटे मारून माझं नाव विद्याप्रतिष्ठान कॉलेज बारामती तिथे गेल्यानंतर प्रिन्सिपल सरांच्या केबिनमध्ये जाऊन नाव लिहिलं आणि इथं पुन्हा एकदा मी ज्यावेळी प्रिन्सिपल सरांना लिस्ट लागल्यानंतर, तिसऱ्या राऊंडची लिस्ट लागल्यानंतर मी ज्यावेळी प्रिन्सिपल सरांना ते नाव दाखवत होते त्यावेळी प्रिन्सिपल सर स्वतः शहाणे सर, त्यानंतर दोन क्लर्क आणि एक शिपाई ह्या लोकांनी मिळून मला प्रिन्सिपल सरांच्या ऑफिसमध्ये स्वतः नेऊन तिथून मला हकलून देण्यात आलं. आम्ही करायचं काय? 70च्या पुढे मार्क्स पाडतो, 75 75 मार्क्स पाडतो आम्ही 24 तास काम करून आणि त्यानंतर सुद्धा आम्हाला ऍडमिशन मिळत नाही.
काय त्रास सहन करावा?
कुत्र्या मांजरासारखं हकलून देतात हो सर. माणूस आहे ना, जिवंत माणूस आहे 5 फुटाचा. लाज वाटत नाही ह्या नालायक लोकांना? लायकी नसताना बसलेले असतात खुर्चीवरती, स्वतःला शहाणे म्हणून घेतात.
पण बारामतीला तर पवार साहेब, पवारांची पावर मोठी आहे म्हणतात, त्या ठिकाणी तर गाजावाजा केला जातो शिक्षणात.
नाही सर, आपल्याला अजूनही माणूस समजलं जात नाही, माणूसच समजलं जात नाही. ऍडमिशनच्या वेळी जाता तुम्ही, त्यावेळी तुम्हाला कुत्र्या मांजरासारखं हकलून दिलं जातं. बोलवतात दारात, ज्या एखादा माणूस दारात कुत्र्याला बोलवतो आणि भाकरीचा तुकड्याचा आमिष देतो ना, त्या टाईपची वागणूक दिली जाते.
काय नाव आहे तुमचं?
माझं नाव अजय गोविंदा निकम. माझी मिसेस B.Ed कॉलेजसाठी ॲडमिशन घेत होते. त्यासाठी ज्ञानज्योती कॉलेज सोयगाव, जिल्हा संभाजीनगर इथं तिचा पहिल्या राऊंडमध्ये पण नंबर लागला आणि पहिल्या राऊंडमध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये त्यांनी तिला रिजेक्ट केलं. नंतर मी सगळे डॉक्युमेंट तयार करून थर्ड राऊंडला ॲडमिशनसाठी गेलो. त्यांनी ॲडमिशनसाठी मला हे पण दिलं आहे त्यांच्या कॉलेजचं की तुम्ही ॲडमिशन करा म्हणून. ॲडमिशन करा म्हणून गेलो आणि ॲडमिशनच्या टायमाला त्यांनी लगेच सांगितलं की तुला 1.25 लाख रुपये भरावं लागतील म्हणून. तर 1.25 लाख रुपये नाही भरलं तर तुझं ॲडमिशन होणार नाही म्हणून.
आणि तुमची मागणी काय आहे?
की तिला ॲडमिशन परत भेटायला पाहिजे. काय हो की तिचं काही चूक नाही, सगळे माझ्याकडे डॉक्युमेंट आहे, अलोकेट लेटर आहे आणि विद्यापीठाने दिलेलं ते कन्व्हर्जन सर्टिफिकेट पण आहे, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ यांनी दिलेलं सर्टिफिकेट पण आहे आणि व्हॅलिडिटी सगळं माझ्याकडे सगळे डॉक्युमेंट आहे. आता मी स्वतः आणलेलं आहे आणि त्यांनी फॉर्म पण दिला होता त्यांचा. आणि नंतर म्हणता की 1.25 लाख तिथला काळे म्हणून एक आहे आणि पवार म्हणून एक प्राध्यापक आहे, यांनी आम्हाला माझ्या मिसेसला हिच्यामध्ये बोलावून घेतलं आणि सांगितलं की तुला 1.25 लाख रुपये भरावे लागतील, नाही दिलं तर तुला ॲडमिशन नाही होणार म्हणून.
दिव्यताई, काय हे एवढे प्रकार या ठिकाणी?
हॅलो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान निर्मिती केलेली आहे देशामध्ये की प्रत्येकाला समान न्याय भेटला पाहिजे, समान शिक्षण भेटलं पाहिजे. परंतु येथील जी साम्राज्यवादी संघटना आहेत आणि भांडवलशाहीचे ज्यांचे
आपल्याला भाषण नाही माहिती आहे.
बाईट तेच देतो, तेच माझ्यासोबत घडलं, तेच तेच जे कॉलेजेस आहेत ते सगळे आमदार खासदार लोकांचे आहेत आणि सगळे शिक्षण मंडळाने विकले गेलेले कॉलेज आहेत. तुम्हाला कांबळे, गायकवाड, धावारे असे काही दिसले की लगेच फॉर्म रिजेक्ट करतात आणि डोनेशन मागतात. ते माझ्यासोबत सध्या 1,20,000 रुपये डोनेशन मागितलेलं आहे आणि मी ते डोनेशन भरत नसल्यामुळे मला पण त्यांनी कॅन्सल केलेलं आहे. तुकाराम धोंडीबा कुंजीर, आंबेगाव पठार कॉलेज.
काय मागणी काय आहे तुमची?
मागणी म्हणजे माझं तर सरळ म्हणणं आहे की कॅप राऊंड कॅन्सल झाले पाहिजे, कॅप राऊंड नाहीच पाहिजेत, कारण कॅप राऊंड मधूनच आपल्याला वगळलं जात आहे.
दिव्यताई, या ठिकाणी बरेच बरेच जणांचे ऍडमिशनचे प्रॉब्लेम या ठिकाणी पालक आलेले आहेत, विद्यार्थी आलेले आहेत. काय करायला पाहिजे, पुढची काय भूमिका?
सर, आमची भूमिका ही आहे की ज्या ज्या विद्यार्थ्यांचं वर्ष वाया गेले, एक तर त्यांना कुठेतरी ऍडजस्ट करा, कॉलेजमध्ये ऍडमिशन द्या आणि जर आमचं वर्ष वाया जात असेल तर महाराष्ट्र शासनाने तशी भरपाई द्यायची. आणि जर हे आंदोलन इथं सक्सेसफुल झालं नाही तर मी महाराष्ट्र सरकारला उपोषणाचा इशारा देते. जोपर्यंत माझा जीव असेल तोपर्यंत मी उपोषण करत राहील. तुम्ही माझ्या असा कुत्र्यासारखा जगण्यापेक्षा आणि कुत्र्यासारखं मरण्यापेक्षा मी चळवळ करून मरणं पसंत करील. म्हणजे जर मला शिक्षणासाठी कुत्र्यासारखे हाल सोसावे लागतात त्याच्यापेक्षा मी एखाद्याच्या विरोधात जाऊन शिक्षणाचा हक्क मागताना मेलेलं पसंत करील. लोक काय समजतात, त्यांना काय कळतंय मला नाही माहिती, पण मला इतकं कळतंय, जर मी जन्माला आले मला समज असली पाहिजे, मला शिक्षण भेटलं पाहिजे. या देशासाठी मला जीव द्यायचा आहे, ना की या प्रस्थापितांच्या फालतू गोष्टींसाठी मला जीव द्यायचा आहे. या देशासाठी जीव द्यायला आमचं जीव जगणं आहे. आमचा जन्म या देशासाठी झालेला आहे, आम्हाला मरायचं या देशासाठी. पण जर तुम्ही आम्हाला फेऱ्या मारून कुत्र्यासारखी वागणूक देऊन आमच्याकडून घेऊन आमचा जीव इथंच द्यायला सांगत असाल ते आम्हाला मान्य नाही. मी ह्यानंतर सरकारला इशारा देतेय की प्रत्येक स्टुडंट हा उपोषणावरती जाईल, आमरण उपोषणावरती जाईल जोपर्यंत ह्या मागण्या पूर्ण होत नाही. एक तर आमची नुकसान भरपाई द्या, नाहीतर आम्हाला कुठेतरी ऍडजस्ट करा कॉलेजमध्ये. मी माझं एक वर्ष वाया घालवणार नाही. का त्याचे प्रस्थापित तिथं बसले ज्यांना अकला नाहीये मुलांसोबत कसं वागायचं, काय भाषा असली पाहिजे, त्यांना हे सुद्धा कळत नाही की डॉक्युमेंट्स काय कशाला म्हणतात आणि डॉक्युमेंट्स काय नाहीयेत. अशा फालतू गोष्टींसाठी मी आमचं एक वर्ष वाया घालू का सर? हे चालणार नाही. कोणाला आवाज उठवायचा आहे उठवा, ज्याला आवाज उठवायचा नसेल त्याने अशीच गुलामगिरी करा. मला गुलामगिरी करायची नाहीये, मला फेऱ्या मारून मारायचं नाहीये. मी माझ्यासाठी आवाज उठवणार, लोकांसाठी आवाज उठवणार. ज्याला यायचं असेल त्याचं स्वागत आहे, ज्याला नाही यायचं त्याने असेच पैसे भरत राहा, काही म्हणणं नाही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
त्यांना निलंबित करा, म्हणजे दुसरे कॉलेजेस अशी करायची हिंमत करणार नाही. म्हणजे प्राध्यापक आहे ती बाई, तिला इतकं पण कळे ना. शिल्पा गायकवाड आहेत काय, नितीन भंडारी, त्यांना इतकं पण माहित नाही की कन्व्हर्जन लेटर डॉक्युमेंटचा दर्जा दिला कुणी कन्व्हर्जन लेटर? असं GR आहे का की कुठं शासनामध्ये संविधानात लिहिलंय का असं की कन्व्हर्जन लेटर जे तुम्ही हातात लिहून देताय ते डॉक्युमेंट झालं, मग तो उद्या मी काही पण लिहून दिलं आणि ते डॉक्युमेंट होणार आहे का? आणि जर असं असेल तर आम्ही सगळं इथं लिहून देतो, डॉक्युमेंट करार करून द्या तुम्ही, त्याला डॉक्युमेंटचा दर्जा द्या. म्हणजे फालतू गोष्ट तुम्ही आम्हाला घरीच बसवणार आहे आणि आम्ही शांत बसणार होय? त्यांना दोघांना निलंबित करा, नाही तर हे आंदोलन असं चालू राहील. उद्या उपोषण सुद्धा करू आम्ही. सगळ्यांना तिथे निलंबित करा.
हे आंदोलन जे आहे आज, हे आंदोलन पुण्यापासून या आंदोलनाची ठिणगी पेटलेली आहे. म्हणजे विद्यार्थ्यांना फ्री एज्युकेशन देण्यात यावं देशामध्ये, राज्यामध्ये आणि देशामध्ये, याचं हे आंदोलन आजपासून महाराष्ट्र आणि देशभर सुरू झालेलं आहे. तर प्रास्ताविकांनी सर्वच विद्यार्थ्यांना फ्री एज्युकेशन दिलं पाहिजे ह्या संदर्भात हे आंदोलन आहे.
धन्यवाद.
आता आपण हा सगळा व्हिडिओ पाहिलेला आहे. बघा, म्हणजे कशा पद्धतीनं आंदोलन भलं मोठं असं आंदोलन उभं केलेलं आहे आणि जिल्हाधिकारी यांची भेट देखील घेतलेली आहे. जिल्हाधिकाऱ्यांना तात्काळ कारवाईचे आदेश दिलेले आहे. परंतु असं हे एका विद्यार्थ्याचा प्रश्न नाही, तर तमाम महाराष्ट्रातल्या सगळ्या विद्यार्थ्यांचा हाच प्रश्न आहे की त्यांना CET कडून ऍडमिशन दिलं जातं, ऍडमिशन फायनल झालं असं सांगितलं जातं, परंतु कॉलेजमध्ये गेल्यानंतर मात्र कॉलेज डोनेशन मागतं आणि डोनेशन घेतल्याशिवाय कॉलेज ऍडमिशन देत नाही. तर या अशा गोष्टींना आपण काय म्हटलं पाहिजे? जर कॉलेज जर अशा पद्धतीनं जर डोनेशन घेत असेल आणि विद्यार्थ्यांच्या ऍडमिशनशी खेळत असेल तर मात्र हे भयानक वास्तव आहे बघा. म्हणजे एका कॉलेजवरती कारवाई होणं किंवा एका विद्यार्थ्याला ऍडमिशन मिळणं ही बाब नाही, म्हणजे हा मुद्दा नाही, तर मुद्दा हा आहे की महाराष्ट्रातल्या देशातल्या सर्वच विद्यार्थ्यांना ऍडमिशन मिळालं पाहिजे. आणि या मुलीनं जी मागणी केलेली आहे ती फ्री एज्युकेशनची मागणी केलेली आहे. देशातल्या सगळ्याच विद्यार्थ्यांना हे फ्री एज्युकेशन मिळालं पाहिजे, असंच काहीसं एकंदरीत सांगता येईल आपल्याला. तर आज एवढंच. कॅमेरामन माझा सहकारी अनिकेत मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.